तुझ्या शांत स्पर्शातलं माझं आयुष्य. कॉलेजचा शेवटचा दिवस. अधिराच्या मनात तुफान गोंधळ. रस्त्याच्या कडेला उभं राहून तिने खोल श्वास घेतला. आज सांगायचंच, काहीही झालं तरी. तिने स्वतःलाच दिलेला शब्द होता तो. कॉलेजच्या गेटपर्यंत पोहोचताच तिला तोच परिचित आवाज ऐकू आला. हलका, शांत, पण मनाला आतपर्यंत भिडणारा. आरव लायब्ररीच्या जिन्याजवळ उभा होता. त्याच्या हातात काही पेपर्स आणि एका पुस्तकात ठेवलेला पांढरा गुलाब. अधिराला पाहताच तो हलकासा हसला. ते हसू 3 वर्षांपासून तिच्या हृदयाला शांत करणारी एकमेव गोष्ट. आज शेवटचा दिवस. कशी आहेस? आरवनं विचारलं. अधिराच्या मनातलं वादळ आणखीन प्रखर झालं. ती काही बोलणार इतक्यात मागून सगळे मित्र आले. फोटो, सेल्फी, हशा आठवणी. अधिराचं मन तर फक्त एका व्यक्तीकडे अडकलेलं होतं. दिवस संपत आला. कॉलेजचा परिसर रिकामा होत होता. सगळे घरी निघून गेले. पण आरव अजूनही तिथेच होता. नेहमीप्रमाणे शांत, जणू कोणाची तरी वाट पाहत. अधिराने हिंमत केली. ती त्याच्यापाशी गेली. आरव, मी एक गोष्ट सांगू शकते? तिचा आवाज हलका, थरथरत होता. आरवनं तिच्याकडे पूर्ण लक्ष देत मान हलवली. त्या क्षणी त्याच्या डोळ्यात असं काही होतं, जणू तोच बोलणार होता. पण अधिराचं ध्येय आधी फुटलं. मी म्हणजे इतक्याबद्दल ती वाक्य पूर्ण करणार इतक्यात आकाशात ढगाचा आवाज घुमला. थेंब थेंब पाऊस सुरू झाला. ती घाबरून थांबली. आरव शांतपणे तिच्याकडे एक पाऊल पुढे आला. तिच्या हातावर एक थेंब पडला आणि त्याच क्षणी तिच्या हातावर दुसरा उबदार स्पर्श. आरवचा हात. तिने आश्चर्याने वर पाहिलं. आरव तिच्याकडे अगदी जवळून बघत होता. त्याच्या डोळ्यात हलकीशी भीती, आणि खोल प्रेम. "आधिरा," तो हळूच बोलला, "ज्याची तू आज इतकी धडपड करत होतीस, ती गोष्ट मी आधीच जाणून होतो." ती स्तब्ध. "काय?" आरवने हसत तिच्या हातावरची पकड थोडी घट्ट केली. "तू काही बोलली नाहीस म्हणून मीही थांबलो. मी तुला हरवू नये म्हणून. तुझी भीती माझीही भीती झाली होती." तिच्या डोळ्यांत पाणी दाटलं. त्या धुकट सकाळीसारखीच शांतता आता दोघांच्या दरम्यान उतरली होती. आरवने आपल्या बॅगेतून तो पांढरा गुलाब काढला. अधिराच्या हातात ठेवला. "हा शेवटचा दिवस नाही, तुझ्यासोबतच्या माझ्या आयुष्याचा पहिला दिवस आहे." आधिराचे डोळे मिटले. पाऊस वाढत गेला. त्यांच्या दोघांच्या हातावरून पाणी ओलीस होत जात होतं. पण त्या स्पर्शात ऊब होती. ती ऊब, जी अधिरा 3 वर्षांत कधी धाडस करून सांगू शकली नव्हती. आणि त्या दिवशी पहिल्यांदाच तिच्या शांत स्पर्शात त्यानेही आपलं आयुष्य ठेवून दिलं. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. परत.